पटा नदीवर जायचं धुवायला, कपडे धुवायला. दीदी आळसपणा काढून टाक. किती सांगायचं वरडायचं बोंबलायचं माणसानी.
मम्मा, मला आंघोळ करायची.
काय मम्मा मला आंघोळ करायची आता? आता राहू दे आंघोळ आजच्या दिवस. आता झाला तुझा टायमिंग संपला, संपला तुमचा टायमिंग आता. हो का हे आज नीट बस, नीट बस. रविवारचा दिवस असा याळ म्याजून याळ सजूनच घालवलाय नुसतं. काय म्हातारी कोतारी झाली माझ्यावानी. हो की धिंगाणे, हो की धिंगा मस्ती कशी चालली यांची उग.
अगं बाई,
आज बत्तेच खाणार आहे तुम्ही. काठी घेते थांब आता. उठ, एवढा मोठं कपडे पडले ते आज धिंगाणा, एवढा मोठा कपड्याचा भांड्याचा राडा एवढं मोठं पडले माझ्या नशिबाला आज. ते पोरगी आहे म्हणून बरं आहे तेवढं तर एक नाही तर मी आज गळाटून गेलते. आज माझं लय वनवास आजारामुळं होतोय माझा पण आजार. मला पण कसं आहे माहिती आहे का, आजार टेन्शन यायचं कारण एक वेगळं राहते बरं का. लय वेगळं कारण असतं. म्हणजे मला धोके देतात लोक, धोकेबाज निघाल्यात सगळे, गद्दार निघाल्यात. किती त्यांच्यासाठी करा, जीव लावा बिनकामाचं, कोणी रुपया सोडत नाही. बुडवून जातात लोक आम्हाला, बुडवून जातात, पैसे देत नाहीत घेऊन सगळं दुसऱ्याचं लुटायचं बघतात. आमचं एवढं ही आहे बैमान ही नशीब, इतकं आमचं बैमान आहे आमच्यावर लोक. करून नाव नाही ना गाव नाही, निघून जात्यात तोंड काळं करून. आम्हाला माहीत होतं पहिलंच. नम्र ब्लॅकलिस्टला टाकते ते, पुन्हा बुड बुडवून पैसे जात्यात, आमचं वस्तू घेऊन जाते ते. नाव सांगाय कमी करणार नाही मी, पण जाऊ द्या म्हणते इज्जतीला लोकांना भेते उगा अजून कशाला उगा लोकात चर्चा करावं म्हणून. असं जर लोबाड्याचे लोक आहे ते, त्यांनी मला जर केलं असेल तर मी पण त्यांना भरपूर केले त्यांच्यासाठी.
हो कसं दिसतं ग बुडल्यावर?
नम्र ब्लॅकलिस्टला टाकते ते, संपली वाटतं येळ. येळ आल्यावर पाया पडायचं आणि येळ सरली की उलट्या टांगड्या करून उठायच्या. असं लोक जग दुनिया आहे. नातं म्हणून घ्यायची सुद्धा लाज वाटायली मला, लाज. मी बोललेलं दिसतं पण मी खऱ्यानं बोलत असते. चांगलं चुंगलं राहा नीटनेटकं म्हणल्यावर काही ह्याच्यात हे काय झालं घर असंच तुझं तसंच तुझं तसंच तुझं, बारा भानगडी फोडायच्या आणि जे करायचं तेच करायचं. जवळ केलं म्हणजे एवढा फायदा घेतला, आता जवळ कुणाला. आमची दयामाय आम्हाला लय वनवास करून हाकलून देऊन अर्धा अर्धा रात्री काढून घराच्या बाहेर ठेवलेलं होतं, तरी पण तेवढं सण करून माझा नवरा म्हणतच होता जवळ करू नको बरं का, करू नको. तर केलं, माझी आय घातली मी, केलं जवळ, दुश्मन की पाळून ठेवली दोन चार वर्ष, तीच टंगड्या उलट्या करून मुतायला लागल्या डोक्यावर फळाफळा. आता कशाला जवळ, एकटा जीव सदाशिव बस, मला कोणाची गरज नाही.
माझ्या दोन पुरीन मीच आणि नवरा. काय गरज नाही मला कुणा कोल्या कुत्र्यावाची. जहागीरदार असते त्याच्या घरचे असतेली, फुकटचं लुटून खाणारी जात खानदान ह्यांची. माय ती तर शानी नको का? तिने सुद्धा तिचा ब्लॅक लिस्टला नंबर तिचा सुद्धा टाकला, शिवचाप करून टाकला ते नंबर त्या माईचा सुद्धा ब्लॅक लिस्टला काय ते शिवचाप करून ठेवलाय फोन. मग किती हिंमत झाली बघा. कोण फुकट सांभाळत नसतंय. पैसे मनी घेतात अख्खा पेमेंट वीस हजार रुपये घ्यायचं नाही म्हणायचं, इकडं सांगायचं नव, पाचशेच्या पाचशेच्या नोटा कडाकड घ्यायचं आणि सांगायचं, सगळ्याचं लुटायचं बघायचं, लुबाडायचं बघायचं, आणि मी नाहीच म्हणायचं, काय पण करायचं नाहीच म्हणायचं. देववर बघणार हाय कुणी ना कुणी. आमचा तळतळ घेऊ दे, मला नकोच आहे नातेवाईक असं बी. मला म्हणतात ना खडूस, पण मी का खडूसवाणी करते ती तुम्हाला सांगते मी. मी कुणाच्या मिंद्यात नसते, कुणाचा रुपया घेत नसते, कुणाचं कष्टांगी फळं करते मी. कुणा कोल्या कुत्र्याच्या मिंद्यात नाही. जो के काय बी आहे दोन पत्र्याचं घर माझं स्वतःचं आहे. दुसऱ्याच्या भीक मागायला जायची गरज राहिली नाही माझी. होती तर कुणी केली नाही मला मदत, कळलं का? कुणी सुद्धा एवढंसं दिमडीचा लिक्का असं फाटकं कपडा कुणी मला दिलं नाही जेव्हा माझी परिस्थिती होती. तर आज मी काय लई जागीरदार नाही तरी पण दोन रोटीची टाईम सुखात खाऊन आहे. गावाकडे शेत आहे मला, आपण लय नाही पण आहे. जाऊ शकते हक्काच्या घरामध्ये, शेतामध्ये जाऊन मी करू शकते. दोन मा उन्हाळ्यातच बघ आता, उन्हाळ्यात कशाला सोयाबीनचं पीक आता येऊ दे, खळायला जाते बघ. हक्काच्या शेतातली ज्वारी खाते मी वर्षभर. लोकाच्या लुबाडीची नाही खात, बैमानदारीची नाही खात. बैमानचा पैसा खाता तुम्ही, दुसरा रुबाब करता. तुमची चाल मला माहीत होती, मी जाताना सांगत होते सिलेंडरची टाकी नेऊ नको. घेऊन गेला बंडाळ दाखवून, परिस्थिती दाखवून, शेजाऱ्या पाजाऱ्याला दयामाया दाखवून. त्यांना वाटावं खरंच बाई बहीण असून दिना म्हणून मी दिले. पण तुमची इमानदारी तुमच्या संग. तुम्हाला काय वाटलं ब्लॅक लिस्टला टाकलं मग तुमचा मला पत्ता सापडणार नाही का? सा लोक सांगत नाही ते मला कुठं आहे तुम्ही, काय पुन्हा सोडून गेले काय? आणि दुसऱ्या टिपू ठरवायचं हे दिलं नाही मला, ती केलं नाही, त्याने असं केलं ह्याने असं केलं म्हणून कसं करते जवळ कोण तर कुत्र्यानं कोणी विचारायचं नाही बघा. एवढं करून बी तुम्ही बैमान जाती झाले माझ्यावर. अरे दहा वर्ष मी माझी मी कशी राहत होते, माझी मी का कोण तुमची साथ होती काय मला? उपाशी खाऊन तापाशी खाऊन दिवस काढून मी जगलेले होते, कुणी कुत्र्याने विचारलं नाही. तुम्ही आज काय तुम्ही मला विचारताय, सांगताय रुबाब करून. ते तुमच्यावर वेळ राहिले अजून यायची बघा आता. ती जवळ करून पस्तावले मी तुम्हाला. सगळे जे ते एकच आहेत, माळाचे मणी आहे ते, उगाच दिखावा करतात भांडणाचा तंट्याचा.
माझ्या लेकीचा संसाराचं उद्ध्वस्त करून बसले सगळं घरदाराचं धानी लावून. ए चक्कर येईल की काय? फिरायला काम नाही का तुला? ती कपडे काढून दे. चल ती काढ, ती टी शर्ट घाल,
मग मी ही पॅन्ट घालणार, ही पॅन्ट आणि हे.
टी शर्ट घाल. मला सांगायला लागल्या तर रुबाब काय ब्लॅक लिस्टला टाकून त्या ह्याला सुद्धा सांगितलंय म्हण. काय ते दरवाजा उघड, मला दिसत नाहीये, नाही दिसत मला, दिसत नाही मला, उघड.
बाय, मी कपडे बदलते आता.
लोकाला कुणाला गाडीवाल्याला, गाडीवाले लोकाला म्हणून सांगू नका म्हणून त्यांना. अरे सांगितलं तर मला तुमच्यावर का फरक पडणार कुणा दुनिया जर गेलं तरी.
एवढा नको.
आमचं आमचं देऊन जावा ते नेलेलं काय वस्तू नेल्या तर काय तुमच्या जीवाला माहिती आहे तेवढं ते राणून द्या आणि जावा कुठं जायचंय ती. आम्हाला काय बंद बसलं नाही तुमच्यावरून. ज्याचं करावं भलं तीच म्हणते माझंच खरं. खऱ्याची दुनिया नाही. विश्वास ठेवू नका कोणी बी झालं तर. एवढ्याशा तुकड्यावर जगवणारे दुसऱ्याला हजार फायदे करून घेणारे
मी हे पॅन्ट घालणार आहे हा.
बैमान जाती. घ्यायचं नाहीच म्हणायचं, लुटायचं फक्त दुसऱ्याकडून कसं गोड बोलून तेवढं कळतंय. पण मी पहिलं लुटले, आता नाही लुटणार मी. जेवढापर्यंत गोड आहे तोवर मी अंगाचा कपडा काढून देते. मला बैमान झाल्यावर मग माझं डोकं फिरतं, लय करून बसते मी. अंगावरची साडी काढून देते दुसऱ्याला पगळून. मग मला लागला शिकवायला, फोन नंबर बंद करून कुठं काय कर ते शिकवा म्हणावं तिकडं कुणाला. आम्हाला का बंद बसले तुमचा फोन आणि करमायला थोडंसं. जाऊ दे बाय म्हणत होते एकत्र हे केलं. माझ्याबद्दल भडकावणं दुसऱ्याला
कसली घाण दिसेल.
नाहीच नव्हच म्हणायचं.
मम्मी, ही पॅन्ट घ्यायची का?
आ घे घे दोघी दोघी कपडे धुवू.
ही पॅन्ट घ्यायची का? इकडे बघ.
कपडे धुवायला चाले नदीवर, आज उशीर झालाय.
मला नाही पर्यंत पण
याद राखा याद, बैमान जाती नो, लक्षात ठेवा. असंच माझ्या तिथं बी नादी लागून मला जिथं जाय तिथं माझ्या मागं पाचीला पुंजलेलं आहे. पहिलं पण असंच त्रास दिले येऊन मला. पहिलं आई बाप दुसऱ्याच येऊन राहिले, मला त्रास दिले. तिथून कसं तर मिटलं मिटलं तर आता नीट खावलं तर ही येऊन इकडं मला नीट जगू देणार ते. माझे माझं माझं जीवन मला सुखानं जगू देणार ते. असे तर लोक माझे नातं म्हणून सुद्धा घ्यायची लाज वाटाली मला आता.
ए, चिऊ, शॅम्पू दे ना ग.
चर्चा करीत सगळ्या दुनियात.
पैशाचा लय माज. मिलिटरी मॅन नवरा तर त्यांना वाटतं आम्हीच जाऊन मिलिटरीत लढाई खेळली असं त्यांच्या जीवाला वाटायलंय. मिलिटरी त्यांनीच लढाई केली सगळी, बंदुकीच्या गोळ्या मारल्या धडा धडा लोकावाला. माझ्या नवऱ्याचा पैसा वा, माय बी तशीच आणि ती बी तशीच.
मला देत नाही तरी पाणी. जायक नदीला जायचंय. हा, आंघोळीला. आ मला
ए आंघोळ.
आणि आम्ही जवानी जाळलो म्हणून नवरा नसताना जवानी जाळायचं ह्याला पडलंय. अप्सरा गेल्या त्या लागून.
सुट्ट्याला पाणी.
काय काय लोकांचे किती सुंदर देखण्या त्यांचे नवरे मरतात, त्यांनी राहत नाही त्या का नवरे ज नसल्यावर जाळायला.
मावशी गेली, मावशी गेली.
हा गेले. अहो बुडव्या लोकांचं काय आहे, माझं सिलेंडरचं टाकी घेऊन गेली, घराचं भाडं विसरून गेली देऊन द्यायचं ते म्हणून. आणि शिवचाप केला तिकडे जाऊन फोन. कोणाला जवळ करत जाऊ नका, तुमचं खरं आहे ते तुम्ही लांब करता होती. हा उगाच नाही माणूस करत. अहो गोड गोड बोलून एवढा एवढं जवळ राहून तिनं धोका देऊन गेली मला. ब्लॅकलिस्टला टाकला नंबर.
हाय का भांडणं करून गेली बाई.
भांडणं करून म्हणजे आता तुम्हाला सांगायचं म्हणजे खरं आता माझं. आणि कुठं गेलं की पटकन रिक्षा बोलून आणला, रिक्षा बोलून आणला, लगेच घाईघाईने पसारा न्याला. पसारा
पोरगं ते सगळं संग गेले का?
अहो ते ती एकच आहे ते दोन्ही बी. उगाच तू कर भांडल्यासारखं मी करतो रडल्यासारखं म्हणणारी ते इथं ती येऊन उगाच निमित्त करून राहिले ते. ती कुठं एकमेकाला विसरतात का? उगाच दिखावा होता ती वेगळं राहायचा.
बरं तिथं चांगली शेडबीड केलंय ना?
कुठं शेड बेड केलंय मला काय माहिती कुठं गेलं त्यांनी. शेड करतात का काय करते आम्हाला काय माहिती काय केलंय ते.
मग तुमची आई गेली.
जेवढी द्यायची तेवढी साथ दिली बघा. माझ्या काय माझा नवरा नोकरदार नाही, आम्ही पोट मोलमजुरी करून खाणारे माणसं. जेवढी व्हायची तेवढी ऐपत दिलं. कधी कमी नसलं बाई घासभर खा. माझ्याकडे काय धन दौलत नाही की त्यांना पैसे नेऊन देऊ मी. जेवढे व्हायचं ते दिलं.
पोरग काय तो आता दवाखान्यात आहे का तो?
हा हाय तिकडं ते यायचं त्याला आज उद्या बघू म्हणलं, सोमवार मंगळवारी तो यायचा घरी.
कोणत्या? हा
तर त्याचं एवढी मोठी गाडी झाली. माझं बघू का ह्यांचंच बघू का निपटून निपटून.
हा इथं कुठं तरी गाठ होती ती ना.
तिथलं केलं ऑपरेशन, पण तिथं परत अजून इथं झाली गाठ. किती माझ्या पोराचं परेशान झाल्या, खूप भरलाय, रक्त भरलंय त्याच्यात. ते कसलं इन्स्पेक्शन झालंय म्हण त्याचं, ती टी बी बी नव कॅन्सर बी नव, पण ती इन्स्पेक्शन कशा तर झालं, रिपोर्ट आलाय. पण ती नीट होई नाही ना, ते गाठ फुटायला आली पार असं ती असली काचाच्या गुटून एवढी झाली गाठ आणि नेमकं गुटगुटीला झाले.
हो ना बाई,
तर ती माझं माझं पडलं आणि हिचं बोलतोच बाई क- क- चालेल, मग मी कुठवर खपून घेईन बाई मी.
काय करायचं बाई, चांगल्याच्याच नशिबाला येते बाई.
मग चांग चांगल्याच्या म्हणजे काय तुमच्या वडाच केलं का बरं?
माझ्या वडिलाला दवाखान्यात दवाखान्यात नेले ते मुलं तर जुलाबच त्यांची थांबा तर नाही ना, उचलून न्यावं लागते, चालायचं ये नाही ना.
पण चालतात का असं? हां ये बाई कस. हां मग
मग ते उचलून नेलं मग अशी गाडी आता तिकडं आणखी लय बऱ्या बोलिले दोन तीन बऱ्या दोन इकडं कर्नाटकात.
कुठं गावाकडं? ते ह्यांचं नेलं तिथं, ह्यांचं नेलं म्हण की पाहुणा ह्यांचं.
हा,
हां, लय लांब आहे का ते?
मग लांब आहे.
कर्नाटक म्हणल्यावर लांबच असणार.
हा,
गाडी करावं लागत सेपरेट. किती घेते गाडीला?
गाडीला दहा अकरा हजार लागते तर.
ये बाई, एका बारला मग किती वेळा जावं लागते?
हा, पाच बऱ्या.
बापरे. मग तेच म्हणते ते पाहुणे लय दिसायला लागल्यात, कोण कोण आहे ते की बाई वडिलाला काय डो मग ते अं, संडासला ते कसं करते, हागीच लावत असेल.
आता नेलं तर म्हणलं दोन्ही भाव आहे बहिणी आता. हा, ते लावतो. आणि ते काय झालंय, ते औषध त्याला पचन व्हायला काय, ते सारखेच जुलाब होते तर खायला कमी, खायला बी खात नाही तर नुसतंच पाण्यावानी जुलाब होते तर.
हां हां, जुलाब. हां, बघ बाई काय करायचं.
ते अंगातलं पाणीच गेले ना समजा, दोन चार दिवस झाले.
हम्म, बरं बरं. तेच बाई, आता मी बी चालू नदीला धुवायला, तर म्हणलं जरा चालता चालता व्हिडिओ बनवावं. असे बैमान बैमानदारी लोकांना काय करायचं सांगा तुम्ही. जर मी काय मनापासून हे गणपती बसल्या ते तर मला बघून घेतील. मी अशी वाईट एवढी बाई नाही. मी ज्याला दयामय आहे त्याला माणूस बघून पुढचं करते, पण मला नातवाईकीने मला सुधरू दिली नाही, ते माझ्या संकटकाळी कधी मदत केली नाही, ते कधी कुणाचं हे केलं नाही. ते आता आईला गोड बोलून सगळा पैसा पाणी पार करणार आणि म्हणणार मला नाहीच म्हणून. आता तिने एकटी घेऊन गेली. आता माया मायला पंधरा वीस हजार पगार, ते कोणी येतं का तिथं दुसरं खायला सांगा. आता तर आज एक महिना होऊन गेला तिच्या पैसेच आहे पगार. मग आता तिनं आम्हाला तर काय म्हातारी देत नाही, तिच्याकडं का दुसरं कोणी येत नाही. मग आता हिच्याशिवाय देते कुणाला? आता थोडं का म्हणे देत असेल का नाही सांगा. तीन चार तर हजार घे देणारच तिनं म्हातारी. तिचा खर्च किती? दोन हजार, चार हजार, पाच हजार. बाकीचे पगार काय होतो मग सांगा मला. नाहीच म्हणणार, देतच नाही म्हणणार, देतच नाही म्हणणार. मला क- मला राग येत नाही का मग? माझ्या आईपासून ही टिप्पणा सगळा आलाय हाय तिच्यातून माझ्यात पैशावरून भांडणं. माझ्या घरी किती असू द्या, तुमच्या घरी किती असू द्या, बहीण भाव भेदभाव होतोच. मग कोणची बहीण म्हणत नाही की मला जाऊ द्या भाऊ म्हणून. मग आम्ही पण तसं माझं पण एक मी पण ही सांगते तुम्हाला ठासून, तिला दिल्यावर मला पण राग येतो, राग येतो. तिनं सांभाळते म्हणून देऊ जा, ती गोष्ट वेगळी. पण कसं आहे, देऊन सुद्धा नाही म्हणणं, आईला भेदभाव करायला भाग पाडणं ही करते मेन. सगळा पैसा तिच्यातच. पाचशे रुपये दिले काय चिकन मटन आण, एक रुपया देणार नाही, परत मागणार नाही. मला माहीत आहे ना गॅरंटी. आता माझ्याकडे काय लई दिवस नाही, पण थोडे दिवस तेवढं करून तिला तीच पटते ना, आम्ही पटत ना. बघा मग कसं असेल, सगळं तीच आहे. आता सांभाळू द्या, किती सांभाळायचं आहे तेवढं तिला सांभाळू द्या. आणि सगळं मूठ माती मेलं तर बी तिनंच करू द्या, आम्ही जाणार नाही तिच्याकडं. हां, लय झालं तिचे नाटकं, लय झालं तिचं बिल. आता सगळं करून झाले, मी त्यांच्याकडे अजिबात जाणे नाही, येणे नाही. आता इथून कानाला.